तिसरी बायको केली, 3 बायकांच्या सोबत शरीरसंबंध, नंतर जे केले असे कांड ऐकूनच पायाखालची जमीनच सरकेल. विवाहबाह्य संबंधाचा शेवट अत्यंत दुर्दैवी होतो. क्षणभराच्या शरीरसुखासाठी आयुष्याची माती झाल्याची अनेक उदाहरणे आहेत. घर, आयुष्याचा जोडीदार, मुले असूनही विवाहबाह्य संबंधाची ओढ माणसाला विनाशाकडेच घेऊन जाते. अलीकडे अनैतिक संबंधातून अनेकांचे बळी गेलेले आहेत आणि त्यांना मारणारे कालकोठडीत गेले आहेत. तरीही समाजातील ही विकृती कमी होण्याची लक्षणे दिसत नाहीत, हेच चिंताजनक आहे. आंध्र प्रदेशातील एका घटनेने तर आश्चर्याचा धक्काच दिलेला आहे. एक विधवा आपल्या मुलांच्यासह आयुष्य कंटत होती. या तिच्या नीरस आयुष्यात एक तरुण आला, पण त्या लंपट तरुणाची आधीच 2 लग्ने झालेली होती. गावाकडे पहिली बायको ठेवून दुसऱ्या बायकोसह तो शहरात राहत होता. त्यातच आता शेजारील विधवेशी त्याचे लगट सुरू केली. तीही त्याला भाळली. त्याला 2 बायका आहेत हे माहीत असूनही तिने त्याच्याशी संबंध जोडले. पुढे जे व्हायचे तेच झाले. एकीकडे 2 बायकांनी भांडण सुरू केले तर दुसरीकडे विधवा लग्नाचा तगादा लावू लागली. या कचाट्यात सापडलेल्या तरुणाने पुढे जे काही केले ते तुम्ही ऐकून तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. सदरील घटना सविस्तर पाहण्याअगोदर जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्यंकटलक्ष्मी ही विधवा तरुणी मूळची विजयनगर येथील डेनकाटा येथील होती. ती मधुरवाडा येथील SF 4 block क्रमांक 121 येथील वालासा येथे राहत असे. तिला 2 मुले असून तिच्या पतीचे 10 वर्षापूर्वी निधन झालेले होते. दोन्ही मुले लहान असल्याने ती एका कंपनीमध्ये काम करून आपला आणि मुलांचा उदरनिर्वाह करत होती. वयाच्या तिशीतील व्यंकटालक्ष्मी दिसायला सुंदर असल्याने तिच्या सौंदर्यावर अनेक जण फिदा होत होते. ती मात्र सहसा कोणाला आपल्याजवळ फिरकू देत नव्हती. तिच्या शेजारी क्रांतिकुमार आणि त्याची पत्नी राहत होती. क्रांतिकुमार हा ओडिसा राज्यातील केम्पो मालिगाम या गावचा मूळ रहिवासी होता. त्याचे आंध्र प्रदेशातील महिलेशी लग्न झालेले होते. पण स्वभावाने स्त्री लंपट असलेल्या क्रांतिकुमारने घरात पत्नी असूनही एका तरुणीवर जाळे टाकले. ती त्याच्या जाळ्यात अडकली आणि त्याने दुसरे लग्न केले. पहिली बायको सोडून दिली आणि दुसरी बायको घेऊन तो राहू लागला. त्याची पहिली पत्नी आणि मुले ठागरा पुलवासा येथे राहतात, तर दुसऱ्या पत्नीबरोबर राहणाऱ्या क्रांतिकुमारची ओळख शेजारी राहणाऱ्या व्यंकटालक्ष्मी हिच्याशी झाली होती. व्यंकटालक्ष्मी हिच्यासारखी देखणी विधवा पाहून तो तिच्यावर फिदाच झाला. त्याला ती आवडू लागली होती. ध्यानी मनी स्वप्नी आता त्याला तीच दिसू लागलेली होती. 2 बायकांचा नवरा असला तरी त्या वासनांधाच्या मनात ही विधवा भरलेली होती. तिला भोगण्याची इच्छा बाळगून तो तिच्याशी जवळीक साधू लागलेला होता.
ती विधवा असून 2 मुलांची आई आहे हे त्याला माहीत असल्याने तिला आता कशाची गरज आहे हे त्याने बरोबर ओळखलेले होते. हल्ली तो तिला कामावर सोडायला आणि आणायलाही जात होता. त्यातूनच आधी मैत्री आणि नंतर प्रेम जमले. त्याची 2 लग्ने झालेली आहेत हे माहीत असूनही व्यंकटलक्ष्मी त्याच्या प्रेमात पडली. ती पतिसुखापासून वंचित होती. क्रांतिकुमारचा सहवास मिळू लागला तशी तिच्या मनातील काम वासना भडकू लागलेली होती. शरीर सुखाची इच्छा प्रबळ होऊ लागली. तो तर लंपटच होता, कामुक होता. गरीब पत्नी असली तरी या विधवेच्या शरीराचा भोग घेण्यासाठी तो आतुरलेला होता. दोन्हीकडे आग लागल्याने मिलन व्हायला वेळ लागला नाही. पाहता पाहता ते एकरूप झाले. त्याने तिला मनसोक्त भोगले, तिला तृप्त केले. आता दोघांच्या शरीर सुखामध्ये कोणाचाच अडसर उरलेला नव्हता. आता तो आपल्या दोन्ही पत्नीऐवजी तिच्याकडेच जास्त लक्ष देत होता. तिला काय पाहिजे काय नको हे पाहत असताना तो तिच्या दोन्ही मुलांचा खर्चही भागवत होता. गेल्या 2 वर्षापासून शरीर संबंध निर्माण झालेले होते. तो तिला बाहेर फिरायला, जेवायला नेत असल्याचे त्याच्या दुसऱ्या बायकोच्या लक्षात आले होते. तिने त्या दोघांच्यावर लक्ष ठेवले होते. क्रांतिकुमार तिसऱ्या लग्नाच्या तयारीत असल्याचे त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या लक्षात आल्यावर तिने ही गोष्ट त्याच्या पहिल्या पत्नीच्या म्हणजे आपल्या सवतीच्या कानावर घातली. आपल्या नवऱ्याच्या या पराक्रमाने त्या दोघीही अचंबित झालेल्या होत्या. आता त्या दोघीही त्या दोघांच्यावर नजर ठेवून होत्या. पण दोन्ही पत्नीची नजर चुकवून क्रांतिकुमार हा व्यंकटलक्ष्मी बरोबर मौजमजा करत होता. मांजर कितीही डोळे झाकून दूध पिले तरी ते इतरांच्या लक्षात येतेच, तसे त्याचेही झालेले होते. त्याचा नाद सुटत नसल्याने आता त्याच्या दोन्ही बायकांनी त्याच्याबरोबर भांडण काढायला सुरुवात केली. पण त्याला काही सोयर सुतक नव्हते. त्याला देखण्या व्यंकटलक्ष्मीचा देह भोगण्याशिवाय काहीच सुचत नव्हते. तर तिलाही आता त्याच्याशी संबंध ठेवण्याची चटकच लागलेली होती. त्यामुळे ती त्याचा नाद सोडायला तयार नव्हती. त्याच्या दोन्ही बायकांना काही समजत नाही अशा आविर्भावातच ते दोघे मौज मजा करत होते. काही वेळा तर पत्नी घरात नसली की क्रांतिकुमार व्यंकटलक्ष्मीला घरी बोलावून काम क्रीडा करत असे. म्हणजेच त्या दोघांनी ताळतंत्रच सोडलेला होता. एक दिवस त्या दोघांना शरीरसुख घेत असताना अचानक मी तिसरे लग्न व्यंकटलक्ष्मी हिच्याशी करणार आहे, तुम्हा दोघींना काय करायचे ते करा, माझ्याविषयी कुठे तक्रार करायची ते करा, असे त्याने दोन्ही पत्नींना सांगितले होते. त्यामुळे त्या दोघेही चिडलेल्या होत्या. तू तिसरे लग्न कसे करतोस बघतोच, असे त्यांनी त्याला आव्हानच दिले होते. क्रांतिकुमार हा व्यंकटलक्ष्मीशी लग्न करणार हे त्या दोघींच्या लक्षात आल्यावर त्यांनी त्याला सळो की पळो करून सोडलेले होते. घरात भांडण पेटले होते. तर दुसरीकडे व्यंकटलक्ष्मी त्याच्यापासून वेगळे होण्यास तयार होत नव्हती.
चोरीछुपे भेटण्यापेक्षा आपण लग्न करून एकत्र राहू असे ती म्हणू लागलेली होती. त्याला ती हवी होती, पण त्याच्या दोन बायका त्याला तिसरे लग्न करून देणार नव्हते. तर व्यंकटा लक्ष्मी ही लग्नाचा तगादा लावत होती. त्यामुळे त्याची अवस्था इकडे आड आणि तिकडे विहीर अशीच झालेली होती. त्याला वाटू लागले की तिने त्याच्यासोबत तसेच राहावे, त्याला हवे तेव्हा सुख द्यावे, लग्न करण्याची गरज नाही. कारण तिच्याशी लग्न केले नाही तर त्याच्या दोन्ही बायका भांडायचे बंद करतील, म्हणजे संसारही सुखात होईल आणि प्रेम प्रकरणही ठीक चालेल. त्याचे हे कितीही समजावून सांगितले तरी व्यंकटा लक्ष्मी हे मान्य करण्यास तयार नव्हते. रखेल म्हणून राहण्यास तिने नकार दिला. मला तुझी बायको करून घे असा ती आग्रह करू लागली. तीन बायकांच्याकडून सुरू झालेल्या त्रासाने तो पार वैतागून गेलेला होता. अखेर त्याने आपल्या दुसऱ्या पत्नीला त्याच कॉलनीतील दुसऱ्या ब्लॉकमध्ये ठेवले, तरी भांडणे काही कमी झालेले नव्हते. आता मात्र व्यंकटा लक्ष्मी हिच्यापासूनच आपली सुटका करून घेतली तर बरे होईल असा विचार त्याच्या मनात येऊ लागला. भरपूर सुख भोगले, आता तिला सोडून द्यावे, ती कबूल नाही झाली तर मारून टाकावे, इतका नीच विचार त्याने केलेला होता. या विचारावर अंमलबजावणी करण्यास तो तयार झालेला होता. त्याने तिला आपल्या वाटेतून बाजूला करण्याचे पूर्ण प्लॅन आखलेला होता. सोमवार दिनांक 1 मे 2025 रोजी क्रांतिकुमार याने रात्री 8 वाजण्याच्या सुमारास व्यंकटा लक्ष्मीला फोन केला. त्याने तिला आपण बाहेर फिरायला जाऊया असे सांगितले. त्या रात्री ते दोघे त्याच्या बाईकवरून बाहेर गेले. दोघांनी बाहेर जाऊन नूडल्स, आईस्क्रीम खाल्ले, कॉफीही घेतली. काही वेळ फिरणे झाल्यानंतर एका हॉटेलात जाऊन जेवण केले. मध्यरात्रीच्या सुमारास ते व्यंकटा लक्ष्मी हिच्या घरी परत आले. त्याने तिला मिठीत घेतले, चुंबने घेण्यास सुरुवात केली. तिने प्रतिसाद दिला. इतका वेळ प्रेमालाप करत फिरल्यामुळे वासना उफाळली असणार आणि तो संभोग करणार असे तिला वाटत होते. पण तिला हे माहीत नव्हते की त्याच्या मनात वेगळाच प्लॅन सुरू आहे. हा तिच्या जीवनातील शेवटचा समागम आहे. त्याचे हात तिला शरीर संबंधासाठी उत्तेजित करत होते. तिच्या मांसल शरीराचे मर्दन करत त्याने तिला उत्तेजित केले. काही वेळातच त्याने तिला विवस्त्र केले. तिला नग्न करून बेडवर झोपवले आणि त्याने स्वतःचे कपडे उतरवले. कपडे बाजूला टाकून तो तिच्यावर स्वार झाला. काम क्रीडेला ऊत आला. दोघे समागमात हरवून गेले. एकामागून एक फेऱ्या होत होत्या, पण वासना शांत होत नव्हती. त्याचे 2-3 वेळा तिच्या यथेच्छ उपभोग घेतला. मध्यरात्र उलटून गेली होती. ती आता थकलेली होती. अंगावर केवळ टॉप चढवून ती त्याला बिलगून झोपली.
काही वेळातच तिला गाढ झोप लागली, पण तो जागा होता, कारण त्याला पुढचा डाव खेळायचा होता. ती गाढ झोपेत असल्याचा अंदाज घेऊन तो उठला, किचनमध्ये गेला. किचनमधून त्याने एक धारदार चाकू आणला. तो बेडरूममध्ये परत आला. व्यंकटलक्ष्मी गाढ झोपेत होती. तो चाकू घेऊन शांतपणे तिच्याजवळ बसला आणि दुसऱ्या क्षणी त्याचे चाकूचे पाते तिच्या गळ्यावरून फिरवले. गळा चिरला गेला. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. हालचाल करू नये म्हणून त्याने तिला दाबून धरलेले होते. क्षणभर जागीच तडफडून तिचा जीव गेला. तिच्या गळ्यातून वाहणाऱ्या रक्ताच्या धाराने बेड भिजून गेलेला होता. तो बाजूला झाला. त्याने तिच्या गळ्यातील कानातील दागिने काढून घेतले. त्यानंतर प्लॅननुसार त्याने सोबत आणलेल्या बाटलीतील पेट्रोल तिच्या चेहऱ्यावर ओतून पेटवून दिले. ती जळत असताना त्याने तिचा अर्धवट जळालेला मृतदेह बाहेर ओढून आणला आणि बाजूच्याच मोकळ्या जागेत आणून टाकला. मग तिथून तो पसार झाला. दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी मेंढ्या चारण्यासाठी आलेल्या मेंढपाळाला एका महिलेला मृतदेह दिसून आला. त्याने या घटनेची माहिती स्थानिक नागरिकांना दिली. त्या नागरिकांनी बेंबली पोलीस ठाण्याला कळवले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाची पाहणी केली. मयताचा चेहरा पूर्णपणे जळाला असल्याने ओळख पटवणे कठीण झालेले होते. मयत महिलेच्या अंगावर गुलाबी रंगाचे टॉप आणि तिच्या शेजारी उंच टाचेचे चप्पल पडलेले होते. यावरून पोलिसांनी तिची ओळख पटवली, कारण ती याच लेआउटमध्ये राहणारी व्यंकटलक्ष्मी असल्याचे नागरिकांनी सांगितले. खात्री झाल्यावर पोलिसांनी या घटनेची माहिती तिच्या आई-वडिलांना देऊन घटनास्थळी बोलावून घेतले. त्यांनी मयत महिलेची ओळख व्यंकटलक्ष्मी अशी पटवून दिली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात पाठवून दिला. मयत महिला व्यंकटलक्ष्मीची माहिती पोलिसांनी घेतली असता तिचे क्रांतिकुमार याच्याबरोबर विवाहबाह्य प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली. या घटनेनंतर क्रांतिकुमार हा घटनास्थळावरून पळून गेलेला होता. घटनास्थळाजवळील CCTV फुटेजची पाहणी केली असता त्यामध्ये क्रांतिकुमार हा व्यंकटलक्ष्मीचा मृतदेह ओढून बाहेर काढत असल्याचे दिसत आहे. तसेच व्यंकटलक्ष्मीचा मोबाईल डिटेल्स काढले असता त्यावर क्रांतिकुमार याचे फोन आल्याचे दिसत होते. या सगळ्यावरून पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला तेव्हा तो दुसऱ्या पत्नीच्या घरी लपला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तातडीने त्याला तेथून ताब्यात घेतले. त्याला पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. या घटनेची लेखी फिर्याद मयत व्यंकटलक्ष्मी हिचे वडील आदित्य नारायण यांच्याकडून घेतली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून व्यंकटलक्ष्मी वय वर्षे 31 हिचा खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी क्रांतिकुमार वय वर्षे 38 याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलीस कोठडीत त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला चाकू आणि पेट्रोलची बाटली जप्त केली. या घटनेचा पुढील तपास बेंबली पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत.